श्री स्वामी समर्थ. 23 तारखेला पौर्णिमा आहे आणि ही येणारी वैशाख पौर्णिमा आपण बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. या दिवशी गौतम बुद्धांचा जन्मही झालेला आहे आणि त्यांना ज्ञान आणि मोक्ष प्राप्तीसाठी जो मार्ग याच दिवशी मिळालेला आहे. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच फायदा होणार आहे. यावेळची जी पौर्णिमा आहे ती सर्वार्थ सिद्धी योग, शिवयोग आणि गजलक्ष्मी योग या योगांनी भरभरून भरलेली आहे. आपल्या सरकारी कामे जर काही अडलेली असतील तर या दिवशी नक्कीच आपण सांगितलेले उपाय करा, त्याने फायदा होईल. त्याचबरोबर जे छोटे छोटे उपाय करून आपण विविध संकटे, विविध अपयश आपल्याला येतात त्यांनाही मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी खास उपाय करायचे, त्यातला पहिला उपाय म्हणजे आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली जायचं आहे. पिंपळाच्या वृक्षाला पाणी वाहायचं आहे, 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत, साखर वाहायची आहेत आणि प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर चांगल्या तुपाचा दिवा लावायला विसरायचं नाही आणि यश मिळू दे म्हणून प्रार्थना करायची आहे. सकाळी हा उपाय करायचा आणि संध्याकाळी त्याच पिंपळाच्या वृक्षाखाली आपण मातीच्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाकून जर दिवा लावला तर नक्कीच यशप्राप्ती आपल्याला होईल. त्याचबरोबर आपल्याला ओम सोमाय नमः या मंत्राचा जर जप करता आला तर जास्तीत जास्त वेळ जप करा, शिवस्तुती म्हणा आणि भगवान महादेवाची आराधना पूजा करा, महादेवाला अभिषेक करा, उसाचा रस वाहा, मध वाहा, पंचामृताने अभिषेक करा. त्याबरोबरच दुसरा उपाय जो आहे त्यामध्ये आपल्याला चंद्राला दुधाचं अर्घ्य द्यायचं आहे. हे आपण प्रत्येकच पौर्णिमेला केलं तर नक्कीच आपल्याला चांगले फळ मिळणार आहे, मन शांत राहणार आहे, यशप्राप्ती मिळणार आहे. आपल्याला या बुद्ध पौर्णिमेला काय करायचं आहे तर थोडं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे आणि साखर टाकायची आहे आणि हे दूध, या दुधाचं अर्घ्य आपल्याला चंद्राला द्यायचं आहे आणि त्यावेळेसच चंद्राला प्रार्थना करायची आहे की माझे मन स्थिर राहू दे, मला यश प्राप्ती मिळू दे, माझे अडकलेले कामं पूर्ण होऊ दे, ही प्रार्थना करायची. आणि त्याचबरोबर आपल्याला जर शंकराचा ओम नमः शिवाय हा जप करता आला तर जास्तीत जास्त वेळ जप संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. त्याबरोबरच महादेवाला जर रुद्राभिषेक करता आला तर नक्की करा.
या दिवशी जसं मी म्हटलं की गौतम बुद्धांना ज्ञान आणि मोक्षप्राप्ती झालेली आहे, तर आपल्यालाही असं वाटत असेल की आपल्याला ज्ञानप्राप्ती व्हावी, आपले अज्ञान दूर व्हावे, तर नक्कीच आपण माता सरस्वतीचा जप तसेच सरस्वती अष्टक स्तोत्र आपण जर म्हटलं तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. या दिवशी शक्य असेल तर गुलाबी कपडे खरेदी करा, चांदीचे नाणे खरेदी करा आणि काही वस्तू दान करा. त्यामध्ये आपल्याला पंखा जर एखाद्या ठिकाणी दान देता आलं तर द्या, पाण्याचे दान करा, मातीचा माठ यावे दान करा. त्याचबरोबर आपण चप्पल ही जर दान केली तर नक्कीच फायदा होणार आहे. ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी तर नक्कीच चामड्याची चप्पल या दिवशी दान केली तर फार बरं होईल. आणि गरजूला द्या, ज्याला गरज आहे त्याच व्यक्तीला ती द्या. त्याचबरोबर छत्री आणि धान्य, फळं हे जर वस्तू आपण दान केल्या या दिवशी तर नक्कीच पुण्यप्राप्ती ही अधिक होणार आहे. माता लक्ष्मी आणि विष्णूचा हा आराधनेचा दिवस असतो. ज्या घरात विष्णू भगवानांची पूजा, विष्णू सहस्रनाम हे म्हटलं जातं, त्या घरात माता लक्ष्मी ही आपोआपच मागे येत असते. म्हणून महालक्ष्मी अष्टक आणि विष्णू सहस्रनाम या दिवशी नक्की पठण करा. पिंपळाच्या झाडाची सेवा या दिवशी नक्की करा. झाडूचे दान, घर झाडण्यासाठी जो झाडू आपण वापरतो त्या झाडूचे दान जर करता आले एखाद्या गरज असलेल्या ठिकाणी तर नक्की दान करा. तुळशीची पूजा करा. तुळशीला संध्याकाळी चांगल्या तुपाचा दिवा लावा आणि सगळ्यात महत्त्वाचं संध्याकाळच्या वेळेला कापूर लावा. नकारात्मक ऊर्जा यामुळे दूर होणार आहे. रामरक्षा, हनुमान चालीसा पठण करा आणि जास्तीत जास्त वेळेला श्रीम या मंत्राचा जप करा, म्हणजे तुम्हाला आर्थिक विवंचना जाणवणार नाही. उपाय छोटे आहेत, करा आणि त्याचे फळ हे नक्की तुम्हाला मिळेल. Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.